नमस्कार मित्रांनो, Aaple shivar या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता आपण आहोत आपल्या शेतामध्ये नवीन निंबूच्या बागामध्ये. तुम्ही पाहू शकता 2 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि वरून राजा काय आपल्यावर कहर बनवतो का काय माहिती, पण मग थोडा कमीच पाऊस आहे आपल्या शेतामध्ये. झिमझिम जमीन ओली चिम आहे सर्व काही. आणि आपलं आज निंबूचं तोडणी चालू आहे. निंबू 2-4 कॅरेट काढू. आणि हा आपला नवीन बाग आहे, हा कागदी निंबूमधील बिगर संकरित बाग आहे. झाडे संकरित आहे, म्हणजेच कलम केलेलं झाड आहे. पाहू शकता माल बी तुम्ही त्याच्यावर. आणि या झाडाला विशेष म्हणजे या झाडाला एक बी काटा नाही, बिगर काटेरी नींबू आहे. तुम्हाला वाटत असेल की एकच झाड असं असेल, अहो सर्व झाडांना माल आहे. तसा पालांपेक्षा जास्त माल दिसतो झाडावर. आणि असं नाही की बारीक बारीक लहान मोठं फुलर पण आहे झाडावर, बारीक गाठ पण आहे, मोठा माल पण आहे. आता हे झाड पाहू शकता तुम्ही, वजनाने एका साईडला वजन झाल्यामुळे डायरेक्ट काना होऊन गेलेलं आहे, त्याचा वजन एका साईडला होऊन गेलेलं आहे, पाहू शकता. आणि असं प्रत्येक झाड आहे ना. आज आपण निंबू तोडतो. हा आमचा सुनील भाऊ, सुनील भाई हाय कर. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ तो दिसत असेल, कामाला तो जे आपल्याकडे. पहा बरं, हे झाड बी पाहू शकता, असं एक झाड नाही त्याच्यावर माल नाही. फक्त एवढं आहे पावसाळ्याचे दिवस होते म्हणून झाडावर निंबूवर काही निंबूवर खरडा आहे बारीक. आणि याचा फायदा असा की आपला जुना बाग आहे तो आपण 20 बाय 20वर लावलेला आहे. तसं याला आपण 12 बाय 14, 14 बाय 15, म्हणजे 15 बाय 15 लावलं तर अतिउत्तम, कारण की कमी क्षेत्रामध्ये जास्त झाडं बसतात. आणि विशेष म्हणजे काटे नाही, नाही तर त्या झाडाला, जुन्या झाडांना आपल्याला डायरेक्ट हाताला पंजा आणि आकडी लागते, तशा झाडाला हाताने आपण तोडू शकतो. आणि बारमाही निंबू आहे हे, आपण झाड आणलं होतं त्या टायमाला, पण 2 वर्षापूर्वीचं झाड आहे फक्त. आणि आपल्याकडे कागदी निंबू साई सरबती लावलेला आहे, 20-40 झाडं, 3 वर्ष झाड आहे, पण एवढं फळ नाही त्याला अजूनसुद्धा. तसं याला 2 वर्ष झाड असतानाच फळ भरपूर फळ आहे. आणि अजून पाणी दिलेलं नाही, वर्षाच पाण्यावर आहे. फळाला माप नाही आहे, कारण की तोडलं नाही तर झाड खराब होईल, एका साईडला झाड झुकलं जाईल. त्यामुळे प्रत्येक आता पण 3-4 तुटला गेला आहे तो, ते पाहू शकता ना. हे झाड का तोडलं नाही तर अजून वजन वाढल्यामुळे पूर्ण झाड कानं होऊन जाईल.
आणि तुम्हाला सांगतो आपण कुठून आणलं होतं हे रोप. गणेशपूर सिंधी म्हणून सह्याद्री नावाची नर्सरी आहे, तिथून आणलेलं आहे आपण हे. न्यायडोंगरीजवळ गणेशपूर सिंधी या ठिकाणावरून हे रोप आपण आणलेलं आहे. आपण 20 गुंठ्यामध्येच 80 झाड लावलेलं आहे. 100 झाड आणलं होतं मी, काही ठिकाणी सांधलेलं आहे ते, पण 20 गुंठ्यामध्ये 80 झाड लावलेलं आहे आपण हे. मला भरपूर जणांनी विचारलं लावू का, पण मग अजून आपल्याला मालच नव्हता एवढा. आता आपण हमखास कोणाला बी सांगू शकतो की बिंदास लावू शकतो आपण बिगर काटेरी नींबू, कारण की भरपूर माल आणि तोडायला सोयीस्कर आणि शेतामध्ये काटे होत नाही विशेष म्हणजे. आणि जवळजवळ जाऊन आपण मध्ये जाऊन तोडू शकतो हात घालून. आतापर्यंत आपण या वावरातून माझ्यामध्ये तरी 7-8 कॅरेट माल तोडलेला आहे ह्या वर्षाला जून महिन्यापासून. आज आता हा पूर्ण बाग फिरला 80 झाड, तरी आपल्याला 10 कॅरेट आरामशीर माल निघून जाईल. पण आज आपण 4च कॅरेट तोडू, 3-4 कॅरेट. अजून काही नवीन पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम, नमस्कार. आणि तुम्ही जर का आमच्या चॅनल सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.